चला नवी पिढी घेऊन नवी दिशा घेऊ. महाराष्ट्रातली शेती ही विषमुक्त करू. पाला पाचोळा काडी कचरा सरू, जमिनीचा कार्बन वाढवू, पुढच्या पिढीला योग्य आरोग्य देऊ, नवीन पिढीला हाती धरून हे कार्य करू. विषमुक्त शेती आणि रासायनिक खरा खतांपासून मुक्ती हा मानस ठेवू. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे उडीद सोयाबीन काढलेले आहेत किंवा सोयाबीन काढणी चालू आहे. कुठलाही भुसा पेटू नका, त्याचं विघटन करा, एका ठिकाणी टाका, सडल्यानंतर तो आपल्या शेतामध्ये पसरवा. रासायनिक खतामुळे काय होतं आहे हे आजच्या पिढीला सांगण्याची गरज नाही आहे. गरज आहे शेंद्रीय शेतीकडे वळण्याची आणि रासायनिक शेती सोडण्याची. तर आपण नक्की एक प्रयत्न करू. मी माझ्या शेतामध्ये यावर्षी टोटली शेंद्रीय शेती करणार आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला सांगणार आहे. थोडासा आपल्याला उत्पादन कमी येईल वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, परंतु नक्कीच आपल्या सर्वांकडे बऱ्याच प्रमाणात जनावरं आहेत मराठवाड्याच्या भागामध्ये. अशा शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला लागणारी पूरक खतं जी आहेत आपल्या सेंद्रिय खताच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करून रोगमुक्त झाडं, रोगमुक्त महाराष्ट्र आणि रोगमुक्त पिढी यासाठी एक चांगला प्रयत्न आपल्या माध्यमातून करू आणि आपल्या मालाला सर्वोच्च दर्जा मिळवून देण्याचं काम करू. तसेच शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक फायदा ज्यातून येणाऱ्या भविष्यामध्ये होणार आहे त्यासाठी एक प्रयत्न करू, एक गटाचं निर्माण करू आणि सगळ्यांनी एकमेकांना घेऊन चालू. धन्यवाद. आणि शेवटचं, झाडं लावू झाडं जगू, या सृष्टीला, या जीवसृष्टीला वाचवण्याचा एक प्रयत्न करू. जय महाराष्ट्र.